करावी पंढरीची वारी, डोळा पहावी पंढरी या म्हणीनुसार आज आपल्या या ठिकाणी आळंदी ते पंढरपूर पालखी रथापुढे पायी दिंडी सोहळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणची एक दिंडी आपल्याला भेटलेली आहे. त्यांचंच आपण भावना जाणून घेऊया. दादा, जय हरी.
जय हरी माऊली.
कुठून आलाय तुम्ही?
बदनापूर तालुका.
ओके, किती जणांची टीम आहे तुमची?
आमची 180.
100 ओके, 180 मध्ये माता माऊली किती आहेत किंवा तरुण पोरं किती आहेत, आम्हाला काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
80. आमच्याकडं 86 महिला आहे आणि बाकी पुरुष.
ओके, तर ह्या माऊलींच्या हा जो सोहळा असतो, अलोट सोहळा म्हणला जातो याला, या सोहळ्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला कशी काय भावना होती किंवा काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना तुम्ही?
आम्ही या वारीत आल्यानंतर आम्हाला सारं आमचं घरचं आमचं विसरून जातो आणि आम्हाला कुठं थकाव वाटत नाही, काही नाही, काही नाही, एकदम असं हे वाटतं आम्हाला, असं म्हणजे आनंद वाटतो.
आता आपण शेतकऱ्यांची पोरं आहे, अर्ध्या जणांची पेरणी झाली, अर्ध्यांची पेरणी राहिली, तर काय सांगाल, कसा काय अनुभव आहे याच्यामध्ये?
शेतीचं काम आम्ही आवरून आलेलो आहे.
आता <clears throat> पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकत असाल, तुम्ही जरांगे पाटलांच्या गावाच्या शेजारचे आहे, आम्ही सुद्धा हजार वेळा जात असतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल पूर्ण महाराष्ट्राला?
जरांगे पाटलाची जी भूमिका आहे मराठीसाठी, ही चांगलं पाऊल उचललेलं त्याने.
आता बरेचसे पोरं आपण बघतोय आरक्षण नसल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्यात. पाटलांनी ही भूमिका उचलल्यानंतर आपली पोरं आत्महत्या करत नाहीत. एक कविता आहे ह्यांची, शिक बाबा शिक आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. तर तशी आपली पोरं लढायला शिकलेत. लढायला शिकलेल्या पोरांना तुम्ही काय आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही, लढायला शिकलेल्या पोराला शुभेच्छा देतो आम्ही. आणि पोरं आता भेट नाही शेतकरी, आता शेतकरी सरकारला भेट नाही, घाबरत नाही, कारण की शेतकऱ्याला सारं जरांगे पाटलांना सांगून दिलं समाज काय असतो, आरक्षण काय असतं, त्या माध्यमातून आता मराठी भेट नाही, जागृत झाला.
काल परवा परवा सरकारनं सांगितलं की तुम्हाला 100% कर्जमाफी देऊ, जर ही येणाऱ्या 28 ऑगस्टपर्यंत कर्जमाफी नाही भेटली तर जरांगे पाटलांनी सांगितलेला जो फॅक्टर आहे ते तुम्ही वापरणार का आपलं असंच येरं माझ्या मागल्या म्हणलं?
जे जरांगे पाटील म्हणले ते फॅक्टर आम्ही वापरणार, कारण की कर्जमाफी या नाव शिक्षण पहिल्यांदा दिलं होतं इलेक्शनच्या काळात, त्यानंतर ते नुसतं निवडून आल्यानंतर कर्जमाफी दिली नाही. नंतर एक आंदोलन केलं मोठं आपलं अमरावतीला, हे याच्यातून कर्जमाफी सरकारनं करायला पाहिजे.
शेतकऱ्यांचा नेता बच्चू कडू शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी परवा दिवशी आंदोलन केलं.
आंदोलन केलं.
त्यावेळेस सरकार काय म्हणलं की कडू साहेब तुम्ही मागं सरा, तुम्हाला वाय थोडासा त्रास होतोय. तर तुम्ही ह्या मराठा आंदोलनाच्या माध्यमातून ह्या सरकारला काय आव्हान कराल की बाबा की आम्हाला कर्जमाफी पाहिजे किंवा कसं काय?
बच्चू कडूला जरांगे पाटील ज्यावेळेस भेटायला गेले, ज्यावेळेस मंत्री तिथं आले सारे, त्या मंत्र्यांना आश्वासन दिलं जरांगे पाटील म्हणे बाबा जर लढा हा जर कर्जमाफी नाही झाली तर आम्ही सारे एका जुटीने उठू आणि शेतकऱ्यांसाठी लढा देऊ.
ओके, धन्यवाद दादा. तुम्हाला या पालखी मार्गावरती सुद्धा जरी काय कुठल्याही अडचणी आल्या तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून माझा तुम्ही नंबर घ्या, आम्ही तुमच्याबरोबर संपूर्ण आपली पूर्ण मराठ्यांची टीम आहे, अजिबात कुणीसुद्धा घाबरण्याची गरज नाही. तर इथून पुढं सुद्धा मराठ्यांना काही अडचणी आल्या तरी तुमच्यासोबत आम्ही आहे, आमच्यासोबत तुम्ही आहे. धन्यवाद.
फक्त दारू बंद करा ना, मराठीच पोराचे लग्नच होईना ना.
ताई, मराठ्यांच्या ऐका की मराठ्यांच्या पोरांची लग्न होत नाहीत, परंतु ही दारू विकणारे मोठे मोठे लीडर आहेत, मोठे मोठे लीडर आहेत दारू विकणार.
कुशाल गाड्याच्या मागं पिऊ राहिले ना ते. त्याला लायसन देऊ राहिले ना मंत्री लोक.
तुम्हाला माहिती आहे का?
हा, माहिती आहे ना.
ह्यो आपला नीरव मोदी मल्ल्या, तुम्हाला माहिती आहे का? नीरव मोदी मल्ल्या त्यांच्याकडे दारूचे लायसन आहेत, ते सरकारचे 1000 करोड रुपये घेऊन गेले पळून दुसऱ्या देशात. मग आपण काय करावं लागेल सांगा ना तुम्ही? आपल्या देशातल्या कोण नाही याच्यात, नीरव मोदी मल्ल्यासारखी लोक पैसे घेऊन तिकडे पळून गेलेत.
सरकार बदलून टाका, सरकार बदलून टाका बस, बाकी काय.
सरकार बदलून टाका, तुम्हाला मताचा अधिकार.
सरकार आणि तिची पेटी बदला मतदानाची घोटाळा करतात ते मतदानाची पेटी.
त्या पेटीतनं घोटाळा होतोय असं तुम्हाला म्हणायचंय का?
मग आता 100% घोटाळा झालेला आहे.
मग तुम्ही
मग आमचा जरांगे इतका मारायला आला, त्यानं घोटाळाच केला ना.
तिथं मत करताना तुम्हाला सांगितलं जातंय की चला आपण सरकार उलटून लावू, काय करू, पण त्या पेटीतनं घोटाळा होतोय. ओके, धन्यवाद ताई, तुमची भावना आम्ही नक्कीच सरकारपर्यंत पोचवू.